सूरज चांद रहेगा की जब तक सूरज चांद रहेगा, दुनिया में इस्लाम रहेगा।
दुनिया में सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम रहेगा।
शिवाजी महाराज की श्री छत्रपती शिवाजी महाराज की। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे रिसालत।
हजरत छुपते पीछे बोर्ड, इसकी जरूरत नहीं ना।
अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक लब अरे जिंदाबाद जिंदाबाद, नारे तकबीर, नारे तकबीर।
आंबेडकरांचा कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज की, कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज की। नारे तकबीर। I love, I love, I love, I love.
आज आम्ही सर्व मुस्लिम समाजातील बांधव येथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी उपलब्ध आह- आहोत. आज ज्याप्रमाणे या देशात, म्हणजे या देशाची गणना जी आहे सर्व जगात एवढ्या एवढ्या एवढ्यासाठी गणली जाते, या देशातील प्रत्येक धर्मातील माणूस, प्रत्येक धर्मातील व्यक्ती जे आहे आपल्या धर्मानुसार, परंपरेनुसार विविधतेने आपले आचरण केले आणि या आचरणामुळेच या देशाची जगात ओळख आहे. आणि आज याच देशात की आज प्रत्येकाला प्रत्येक धर्माप्रमाणे वागले तर त्याच्यावर कारवाई केली जाते. हा दृष्टिकोन जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेचा पायमल्ली केल्यासारखे आहे. आणि याच घटनेनुसार जर असेच होत राहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान दिले ते योगदानाला काहीही अर्थ राहत नाही असे दिसून येत आहे. तर या गोष्टीचा आम्ही निषेध तर करतच आहोत, परंतु शासनाने ज्या सम ज्या पद्धतीने ज्या बॅनर फाडला गेला आहे किंवा ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याला कठोर शिक्षा दिली जाते.
देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वात अगोदर जर आवाज कुठून उठला असेल तर तो आवाज मुस्लिम समाजातील मुफ्ती मौलाना यांच्याकडून उठला. आणि दिल्लीत जावा, दिल्लीत गेल्यानंतर जो इंडिया गेट आहे त्या इंडिया गेटवर आज पण मुस्लिम समाजातील स्वातंत्र्य सैनिकांची नावं सर्वात जास्त दिसतात. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वात जास्त जे बलिदान गेलेलं आहे ते सर्व धर्मियांबरोबर मुस्लिम समाजाचं सुद्धा आहे. आणि हे अतिउच्च योगदान असल्यानंतर सुद्धा या देशामध्ये ज्यावेळेस प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती साजरी केली जाते आणि जयंतीमध्ये बॅनर का लावला गेला, बॅनर लावला गेला तो समाजकंटकांकडून फाडला जातो आणि चोर सोडून संन्यासाला शिक्षा दिली जाते. हे जे धोरण राबवलं जात आहे हे हिटलरशाहीचं धोरण आहे, हे लोकशाहीला घातक धोरण आहे आणि हा संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या संविधानचा अपमान करणारं धोरण आहे. आणि या धोरणाचा निषेध करण्यासाठीच सातारा मुस्लिम समाज आज कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे थांबून आपला निषेध व्यक्त करत आहे. जी झालेली घटना आहे ती निंदनीय आहे. आम्ही आपल्यामार्फत शासनाला विनंती करत आहोत की याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी बॅनर फाडलेला आहे, अशा लोकांना शिक्षा करावी, ना की चोर सोडून संन्यासाला शिक्षा द्यावी. ही आमची नम्र विनंती आहे आणि शासनाने या तीव्र भावना लवकरात लवकर समजून घ्याव्यात आणि वेळीच याच्यावर उपाययोजना करावी.